नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण शिष्यवृत्ती परीक्षेसाठी आवश्यक असणारे विरुद्धार्थी शब्दांचा सराव घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया विरुद्धार्थी शब्दांना. नवा, जुना, घट्ट, सैल, ग्राह्य, त्याज्य, ग्रामीण, शहरी, गुरु, शिष्य, बोलका, अबोल, मुका, दूर, जवळ. पुढे पाहूया उलटा, सुलटा, अंधार, उजेड, कठोर, कोमल, मृदू, ऊन, सावली, कठीण, मऊ, कडू, गोड, कच्चा, पक्का. पुढील विरुद्धार्थी शब्द आहेत ओला, कोरडा, सुका, कडू, गोड, कच्चा, पक्का, कडक, नरम, कृष्ण त्याचा विरुद्धार्थी शब्द धवल, कृतज्ञ त्याचा विरुद्धार्थी शब्द कृतघ्न, कृत्रिम त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे नैसर्गिक, कृत्रिम, नैसर्गिक. पुढील विरुद्धार्थी शब्द आहेत काळोख, प्रकाश, काळा, पांढरा, गोरा, कौतुक, निंदा, खरे, खोटे, खरेदी, विक्री, खिन्न, प्रसन्न, आनंदी, दिवस त्याचा विरुद्धार्थी शब्द रात्र, दिवस रात्र. पुढील विरुद्धार्थी शब्द आहेत दीर्घ, ऱ्हस्व, दुरुस्त, नादुरुस्त, दुष्ट, सुष्ट, अनुरूप त्याचा विरुद्धार्थी विजोड, अमृत, विष, अलीकडे, पलीकडे, अर्थपूर्ण, निरर्थक, अध्ययन, अध्यापन, अटक, सुटका, पाठवणे, विसरणे, आघाडी, पिछाडी, आशीर्वाद, शाप, आळशी, उद्योगी, आकाश त्याचा विरुद्धार्थी पाताळ, आकाश, पाताळ. आनंद, दुःख, आरंभ, अखेर, शेवट, तेजस्वी, तेजहीन, थोर, लहान, थोरला, धाकटा, दाट, विरळ, बलाढ्य, किरकोळ.
पुढील विरुद्धार्थी शब्द आहेत बलवान, दुर्बल, बिंब, प्रतिबिंब, बुद्धिमान, ढ मूर्ख, गिऱ्हाईक, विक्रेता, दोष, गुण, धीट, भित्रा, नफा, तोटा, धूर्त, धूर्तचा विरुद्धार्थी भोळा, धूर्त, भोळा. देशभक्त, देशद्रोही, आसक्ती, विरक्ती, इकडे तिकडे, उदय, अस्त, उत्कृष्ट, निकृष्ट, उद्घाटनचा विरुद्धार्थी समारोप, उपयोगी, उपयोगीचा विरुद्धार्थी शब्द निरुपयोगी, अपकार, उपकार, उपयोगी, निरुपयोगी, उताना, पालथा, उद्धट, नम्र, उधळ्या, कंजूस, उष्ण, शीतल, थंड, उंच, बुटका, कोवळे, जुने, राठ. पुढील विरुद्धार्थी शब्द आहेत उघड, बंद, उच्च, नीच, पूर्व विरुद्धार्थी शब्द आहे पश्चिम, प्रेम त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे द्वेष, फुलणे, कोमजणे, बरे, वाईट, खोल त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे उथळ, गच्च त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे सैल, गच्च, सैल. गतकाळ त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे भविष्यकाळ, गरीब, श्रीमंत, देव, दानव, दैत्य, भरती, ओहोटी, भक्कम, कमकुवत, भव्य, चिमुकले, भाग्यवान, दुर्भागी. मर्त्य, अमर, चोर, साव, शाश्वत, क्षणभंगूर, चूक, बरोबर, जळणे, विझणे, जमा, खर्च, जलद त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे सावकाश, ज्येष्ठ त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे कनिष्ठ.
टंचाई, विपुलता, प्रचंड, चिमुकले, प्रगती, अधोगती, पाप, पुण्य, मंद, जलद, रडू, हसू, रागीट, प्रेमळ, सुरुवात, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे शेवट. सुरुवात, शेवट. धाडसी, भित्रा, शंका, खात्री, सरळ, वाकडे, समोर, मागे, सज्जन, दुर्जन, सनातनी, सुधारक, संशय, खात्री. आणखी विरुद्धार्थी शब्द पाहूया. स्तुती, निंदा, स्वस्त, महाग, हुशार, मठ्ठ, चांगले, वाईट, नशीबवान, कमनशिबी, चढण, उतरण, निर्भय, भित्रा, नाशवंत, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अविनाशी. पुढे आहे निर्भय, भित्रा, निर्मळ, मळका, न्यूनता, विपुलता, पहिला, शेवटचा, पक्का, त्याचा विरुद्धार्थी शब्द कच्चा, प्रखर, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे सौम्य, मोकळे, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे बंदिस्त, ताजे, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे शिळे. ताजे, शिळे. राजमार्ग, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे आडमार्ग, तेजी, मंदी, राव, रंक, सुंदर, त्याचा विरुद्धार्थी शब्द कुरूप, सूर्योदय, सूर्यास्त, सौंदर्य, कुरूपता, स्थूल, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे सूक्ष्म, स्तुती, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे निंदा. स्तुती, निंदा. हार, त्याचा विरुद्धार्थी शब्द जीत, हर्ष, खेद, हळू, जलद, हसणे, त्याचा विरुद्धार्थी रडणे, साम्य, भेद, शहाणा, खुळा, वृद्ध, तरुण, वैयक्तिक, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे सार्वजनिक. वैयक्तिक, सार्वजनिक.
पुढे दिले आहे विरुद्धार्थी शब्द विक्षिप्त, समंजस, वडिलार्जित, स्वकष्टार्जित, लांब, आखूड, लाभ, हानी, लघु, गुरु, लवकर, सावकाश, रुचकर, बेचव, सुरेल, कर्कश, भसाडा. शाश्वत, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अशाश्वत. प्रारंभ, त्याचा विरुद्धार्थी शेव शेवट अखेर. प्राचीन, अर्वाचीन. पापी, पुण्यवान. तरुण, म्हातारा. टिकाऊ, कमकुवत. तारक, मारक. नम्रता, उद्धटपणा. नक्कल, अस्सल. मागचा, पुढचा. मान, अपमान. माथा, पायथा. मालक, नोकर. मृत, जिवंत. मैत्री, दुश्मनी. टिकाऊ, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे कमकुवत. टिकाऊ, कमकुवत. कबूल, त्याचा विरुद्धार्थी शब्द नाकबूल. खुश, नाखुश. आवडता, नावडता. राजी, नाराजी. लायक, नालायक. इलाज, नाईलाज. पास, नापास. मर्द, नामर्द. बाद, नाबाद. आवड, नावड. पसंत, नापसंत. पुढील विरुद्धार्थी शब्द आहेत आरोग्य, अनारोग्य. आवृत्त, अनावृत्त. उत्तीर्ण, अनुत्तीर्ण. औरस, अनौरस. आदर, अनादर. आस्था, अनास्था. आसक्त, अनासक्त. पुढील विरुद्धार्थी शब्द आहेत अपेक्षित, अनपेक्षित. अवधान, अनावधान. आवश्यक, अनावश्यक. अनुभवी, अनअनुभवी. उदार, अनुदार. रोगी, निरोगी. आधार, निराधार. या शब्दांचा परत परत सराव केल्यास ते आपल्याला लक्षात राहण्यास उपयुक्त ठरतील.